नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लाडकी बहीण योजनाबद्दल खूप दिवसातनं मी तुमच्यासाठी खूप मोठे आणि महत्त्वाचे अपडेट घेऊन आलेली आहे. तर सर्व लाडक्या बहिणींनी लक्ष देऊन व्हिडिओ बघा. लाडक्या बहीण योजनेबद्दल सर्व सोशल मीडियावर अनंत आणि वेगवेगळ्या अफवा पसरवल्या जात आहेत. लाडकी बहीण योजनेबद्दल अफवांवर बळी पडू नका, अफवांना बळी पडू नका, कारण की आदितीताई तटकरे स्वतः लाईव्ह व्हिडिओमध्ये बोलत आहे आणि सर्व जे पण काही अफवा आहे सोशल मीडियावर त्या सर्व त्या स्वतः सांगत आहेत आणि सत्य काय आणि अफवा काय हे स्वतः आदितीताई तटकरे, महिला व बालविकास मंत्री ज्या आहेत त्या स्वतः सांगत आहे. तर लवकरात लवकर जा आणि खाली दिलेल्या लिंकवर टच करा आणि मोठा व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल सत्य काय आणि अफवा काय. ओके.